हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchenमध्ये परत एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. आज आपण खूप छान असे रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे मेथीचं खमंग खुसखुशीत थालपीठ. बऱ्याच वेळेस काय होतं, सगळेजण मेथीचं थालपीठ खाण्याचा कंटाळा करतात कारण ते कडू असतं. तर बघा आज अजिबात कडू होणार नाही या पद्धतीने मी तुम्हाला थालपीठ दाखवणार आहे. त्यासाठी मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी ज्वारीचं घेतलेलं आहे, एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आणि थोडीशी मी इथे घेतलेली आहे मेथी, स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. पालेभाज्या नेहमी चिरल्यानंतर धुवायच्या नाहीये, धुतल्यानंतर मग चिरायच्या आहेत. थोडीशी घेतलेली आहे कोथिंबीर. कोथिंबीरीने काय होतं, मेथीचा कडवटपणा कमी होतो. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा थोडासा आपल्याला घ्यायचा आहे कांदा. बघा कांदा जर खात नसाल तर स्किप करा. त्यानंतर मी ते हिरवी मिरची कुटून घेतलेली आहे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी कुटून घेतलेल्या आहेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घ्या किंवा मग तुकडे घालू शकता. लहान मुलांसाठी करायचं असेल तर तुम्ही मिरच्या स्किप केल्या तरी चालतील. आपल्याला टाकून घ्यायचं आहे अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक करू शकता. इथे मी 1 ते 1.5 चमचा मीठ टाकतेय, तुम्ही चवीनुसार कमी अधिक करू शकता. अर्धा चमचा टाकायची साखर. साखर पण ऑप्शनल आहे, पण चव खूप छान येते, बॅलन्स होते चव, म्हणून नक्की टाकून बघा. 1 चमचा घ्यायचा आहे ओवा. ओवा छान हातावर क्रश करून घ्यायचा आहे. 1 ते 1.5 चमचा घ्यायचे आहे पांढरे तीळ. पांढरे तीळ अवश्य. आणि 1 ते 1.5 चमचा आपल्याला टाकून घ्यायचे आहे जिरे आणि धन्याची पावडर. आपलं थालपीठ खूप जास्ती चवदार व्हावं म्हणून इथे मी घेतलेला आहे लोणच्याचा खार. लोणच्याचा खार अवश्य टाकून बघा, खूप सुंदर थालपीठ तयार होतं, चव तर अप्रतिम लागते. आणि इथे बघा मी एक आपल्या मेथीचा जो कडवटपणा आहे ना तो कमी व्हावा किंवा मग लागूच नाही त्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक बटाटा किसून घेतलेला आहे, पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तो काय करायचा आहे आपल्याला, एक तर तुम्ही उकडून घेऊ शकतात किंवा मग असा बारीक किसून घेऊ शकतात. बटाट्याने थालपीठाला चव पण खूप सुंदर येते आणि थालपीठ खमंग पण होतं. आता आपल्याला हे छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मेथीचं जेव्हा तुम्ही थालपीठ कराल ना तेव्हा अवश्य टाका बटाटा, खूप सुंदर चव येते, एकदा टाकून बघा. आता आपल्याला सैलसर असं पीठ भिजून घ्यायचं आहे.
बघा, खूप सैलही नाही आणि घट्टही नाही, असं सैलसर आपण पीठ भिजवून घेतलेलं आहे. हे पीठ भिजत ठेवायची गरज नाही, आपण लगेचच थालपीठं करायचे आहेत, नाहीतर मग हे अजून अजून सैल होत जातं आणि याला पाणी सुटतं. आता इथे बघा, मी उडीरे पेपर घेतलेला आहे. तुम्ही पाहिजे तर इथे छान असा रुमाल किंवा मग पांढरा कपडा घेऊ शकतात, फक्त कलर जाणार नाही असा कपडा घ्या. थोडासा आपल्याला त्याला पाणी लावून घ्यायचं आहे. आता बघा, छोटासा गोळा मी इथे घेतलेला आहे. आपल्याला खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही असं थालपीठ लावून घ्यायचं आहे. बघा, छान असं आपण खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही असं थालपीठ लावून घेतलेलं आहे. आता इथे तवा तापवून घ्यायचा आहे आपल्याला बघा. आणि थोडंसं मी इथे 1 ते 1.5 चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बटर किंवा मग तूपही टाकू शकता. आणि छान थालपीठ असं आपल्याला तव्यावर टाकून घ्यायचं आहे. आणि मीडियम गॅसवर दोन्ही बाजूने खमंग असं थालपीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघा, खमंग खुसखुशीत असं आपलं थालपीठ तयार आहे. या पद्धतीने थालपीठ करून बघा, अजिबात कडू होत नाही मेथीचं असून सुद्धा. अगदी मुलं सहज आणि आवडीने खातील. आजची माझी व्हिडिओ रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.